ती प्रक्रिया मात्र फारशी फलद्रूप झाली नाही किंवा फारशी त्या पद्धतीने ती विकसित झाली नाही, हे मात्र आपल्याला खेदानं म्हणावं लागतं. जेव्हा लोकशाहीचा विचार आपण करायला लागतो तेव्हा साधारणतः सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये लोकशाही म्हणजे निवडणुका, लोकशाही म्हणजे राजकारण, अशा पद्धतीचा काहीतरी एक भ्रम त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला असतो आणि तो निर्माण केला गेलेला आहे. कारण लोकशाहीकडे बघण्याची जी दृष्टी आहे, कारण बाबासाहेबांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये आणि अभ्यासामध्ये घटनेच्या संबंध आपण जर अवलोकन केलं तर त्याच्यामध्ये संविधानामध्ये आपल्याला लोकशाहीचं प्रतिबिंब, मग तिला सामाजिक लोकशाही असू दे, राजकीय लोकशाही असू दे, आर्थिक लोकशाही असू दे, या सगळ्या लोकशाहीचं प्रतिबिंब जेव्हा आपण बघायला लागतो संविधानामध्ये तेव्हा मग आपल्या लक्षात येतं की बाबासाहेबांच्या संबंध विचारांच्या ह्याच्यामध्ये आणि कार्यप्रणालीमध्ये हा लोकशाहीचा जो भाग आहे हा अतिशय महत्वाचा आहे. मग लोकशाही म्हणजे निवडणुका का तर नाही, लोकशाही म्हणजे मग सामाजिक अभिसरण का तर नाही, लोकशाही म्हणजे केवळ आर्थिक स्वातंत्र्य किंवा आर्थिक उन्नयन म्हणजे काय तर नाही, लोकशाही म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या सगळ्यांचं समान वाटप, या सगळ्या प्रतिबिंबाचं किंवा या सगळ्या या गोष्टींच्या अवकाशाचं, या अवकाशामध्ये म्हणजे स्वातंत्र्य, समता ती कल्याणकारी राज्यव्यवस्था एका बाजूला करण्यात आलेली आहे आणि आता श्रीमंतांसाठी कल्याणकारी योजना वापरण्यात येतात. हे या देशामध्ये म्हणजे कल्याण कोणाचं, गरीबाचं कल्याण आहे, श्रीमंतांचं कल्याण, म्हणजे कल्याणकारी योजना गरिबांसाठी, त्या कल्याणकारी योजना श्रीमंतांसाठी होत आहे. अशी एक प्रचंड मोठी दरी या देशामध्ये निर्माण होत आहे. म्हणजे आजची जी शासन संस्था आहे ती शासन संस्था आता या धनदांडगी जी लोक आहेत यांच्यासाठी ती उपयोगात येते. ती शासन संस्था त्या तळाशी असणाऱ्या माणसाला वर आणण्यासाठी जे काही त्याला करण्यासाठी जे काही होतं, सामाजिक लोकशाहीचे जे सगळे प्रयोग करायचे होते आपल्याला किंवा ती विकसित करायची होती, त्या परिवर्तनाच्या दिशेने आपल्याला त्याला न्यायचं होतं, ते सोडून आपलं तिकडे काम सुरू आहे. म्हणजे तुम्ही समाधानी आहात की नाही मला माहिती नाही, तुम्ही असावे, पण मी समाधानी नाही आहे. पण मी आजच्या शिक्षण व्यवस्थेकडे पाहते, सॉरी फॉर NEP, दुखणं कुठे आहे, कुठल्या अवजड प्रकारचं दुखणं आहे आपल्याला माहिती आहे, मी प्राध्यापिका राहून चुकली आहे माहिती आहे. कारण या देश का शिक्षण व्यवस्थेमध्ये असं म्हणतात, राजकारणामध्ये असं म्हणतात, राजकारणामध्ये आम्हाला संधी आहे. मी अगदी असं म्हटलं की नाही मला उद्या उभं व्हायचंय, माझं 18 वर्ष पूर्ण झाले आणि मला उद्या उभं व्हायचंय, मला कोणीच थांबवत नाही, एवढा मला हे मिळालेलं आहे, दर्जा मिळालेला आहे.
समान संधीचा. पण पुढचा प्रश्न आहे ना, माझ्याकडे तो उभे पैसेच नाही आहेत. इव्हन फॉर्म भरायसाठी लागणारा किंवा एक तुमच्यापैकी अनेक जण आता विद्यार्थी असतील, काही जण विद्यार्थी असतील, उद्या ते प्राध्यापक होतील किंवा समाजाच्या निरनिराळ्या घटकांमध्ये ते कार्यरत होतील, त्या सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे की जीवनामध्ये व्यक्ती म्हणून मला जगायचं आहे, पण त्याचबरोबर बाबासाहेबांनी जी मूल्य दिली कुठल्या एका जातीसाठी नाही, माझ्यासाठी पण आहे आणि त्या मूल्यांना मी ती मूल्य मानून माझ्या जीवनामध्ये त्या मूल्यांचा अंगीकार करणे आणि त्या मूल्यांना विकसित करून घेण्यासाठी कुठले मार्ग मला प्रशस्त करत जावे लागणार आहे, ते सगळे मार्ग मी प्रशस्त करण्यासाठी कटिबद्ध आहे. ही कटिबद्धता, हा विश्वास, हा प्रेम, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, प्रज्ञा, विवेक, करुणा हे सगळे मूल्य सुंदर मूल्य आहेत सगळे. या मूल्यांवर आधारित आपला विश्वास जोपर्यंत वाढत नाही, आपण स्वतः त्या अंगीकार करत नाही, तोपर्यंत या देशामधली सामाजिक लोकशाही यशस्वी होणार नाही, हे सांगून मी इथे थांबते आहे.